नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हे दोन जे ग्लास घेऊन इथे बसलो याच्यातला तुम्हाला फरक सांगायचा आहे. हळद पिकाला जे आपण कुठले न्यूट्रिशन आता दिले पाहिजे, कुठले न्यूट्रिशन दिल्यामुळं काय फायदा होतो हे सांगायचं आहे. प्रत्येक लोकांना वाटते की बाबा ह्युमिक दिलं किंवा फेरलिन फेरस दिलं तर त्यानं फरक पडतो, हिरवेपणा येतो, परंतु ती जी क्वालिटी आहे हळदीला जी पाहिजे, निरोगी झाड किंवा त्या हळदीचे जे काय रूट डेव्हलपमेंट साऱ्या गोष्टी सर्वांगीण जर विकास पाहिजे असेल आपल्याला तर आपण विवा एकरी साधारणतः चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर 1.5 ते 2 लिटर विवा द्या आणि फेरलिन अर्धा किलो या पद्धतीने जर आपण दिलं हळदीला तर हा एवढा तुम्हाला डिफरन्स दिसतो. हे बघा, आता हे दोन आपण ग्लास तुमच्यासमोर दाखवलेले आहेत. हा जो आहे की याला आपण विदाऊट ट्रीटेड आहे, जसं आहे तसं लावलेलं आहे. त्याची स्टेज वाईज तुम्हाला फोटो पण आपण दाखवू टाकले त्या दिवसपासूनचे. आणि हा या जे ग्लासमध्ये आहे यामध्ये तुम्हाला विवा साधारणतः 1.5 ते 2 लिटर पर एकर या हिशोबाचं आपण प्रमाण घेऊन पर प्लांटला टाकलेलं आहे आणि फेरलिन अर्धा किलो सोबत मास्टर 20-20 5 किलो या पद्धतीने जर डोस दिला तर तुमच्या झाडाची ग्रोथ, तुमच्या झाडाचं पान, तुमच्या झाडाचं बुंधा ह्या ज्या गोष्टी पाहिल्या. त्यानंतर यामध्ये बघा मुळं जे आहे तर तुम्हाला क्लिअर दिसत असं या ग्लासमधले जे काही मुळं आहेत आणि या ग्लासमधले मुळं यामध्ये पण तुम्हाला डिफरन्स दिसत असेल. त्यामुळे जर हळदीला वापरायचंच असेल तर चांगलं वापरा. विवा हे हळदीकरता आजच्या घटकेला अमृत ठरलेलं आहे. परंतु बरेच ठिकाणी बरेच सल्लागार तुम्हाला सांगतात विवासारखंच ह्युमिक राहते, परंतु विवामध्ये फक्त ह्युमिक नाही मित्रांनो, विवामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे, विवामध्ये बाकी कंपनीचे जे काय फॉर्म्युले आहेत ते आहेत. त्यामुळं तुम्हाला विवाचा जो रिझल्ट आहे, विवाच्या किमतीतलं समजा विवा जेवढ्या रुपयाचा आहे तेवढ्या रुपयाच्या दुपटीचं तुम्ही ह्युमिक शेतामध्ये टाकून पहा, जर तुम्हाला ते रिझल्ट आले तर मला सांगा. जे विवाच्या खर्चामध्ये जे तुम्हाला उत्पन्न मिळणार ते कुठल्याही प्रकारच्या याच्यात मिळणार नाही. त्यामुळं लक्ष ठेवा, यावर्षी हळदीचा पेरा भरपूर आहे, हळद जास्त आहे, त्यामुळं आपली फसवणूक नाही झाली पाहिजे. विवा हे विवा नावानंच आपण मागितलं पाहिजे, हे एक लक्षात घ्या. हे एक तुम्हाला मला सांगायचं होतं. या व्हिडिओमध्ये आपण विवाचा डब्बा पण तुम्हाला दाखवू, फेरलिनसुद्धा दाखवू कसं आहे आणि मास्टर 20-20 हे जे आहे तर याचे फोटोग्राफ्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. त्यामुळे याचे जे स्टेज वाईज आपण लावलं त्या दिवसपासूनचे जे काही फोटोग्राफ्स आहेत ते पण टप्प्याटप्प्याने तुमच्या लक्षात येतील, किंवा तुमच्या भागातला जो शेतकरी वापरणारा आहे त्यांना जर तुम्ही विचारलं तो सुद्धा तुम्हाला हेच सांगेल. परंतु काय होत असते आज आपलं काय आहे, आपण कुठेतरी चुकीच्या सल्ल्याने कुठेतरी फसतो. हे आपण फसलो नाही पाहिजे, त्याकरता हा व्हिडिओ बनवला. इथं आपल्या फर्म आहेत तिथे सुद्धा भेटेल आणि आपले विविध ठिकाणी जसं केनवल्डा मनोज ॲग्रो एजन्सी आहे ते पण आपल्या टीम मेंबरचं आहे. भरला जर तुम्ही गेले तर आनंदप्रभा नावाचं जे काय आहे ते सुद्धा आपल्या टीम मेंबरचं आहे. कंकरवाडीकडे जर गेले तर माऊली कृषी सेवा केंद्र हे सुद्धा तिथे सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. मोठेगाव परिसरात जर गेले तर तिकडं राजमाता आहे. मालेगाव सारख्या ठिकाणी गेले तर गीताई वगैरे आहे. त्यानंतर तुम्ही जर समोर विचार केला वाशिमला तर आपलंच आहे Manoj Fertilizers, सेनगावलासुद्धा Manoj Fertilizers आहे आणि सवल्डासुद्धा आपण नव्यानं Manoj Fertilizers start केलेला आहे. या पद्धतीनं आपण प्रत्येक ठिकाणी आपण ह्या गोष्टी उपलब्ध आहेत. आपल्याला द्यायचं तर चांगलंच द्या, योग्य द्या, व्यवस्थित द्या. कुठल्याही गोष्टीचा आपण खर्च जो आहे हा सांभाळून केला पाहिजे. विवाची जी काय बॉटल आहे ती बघताना सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या. विवा हे एक नाव आहे, त्यानंतर वेलॅग्रो जे आहे हे सुद्धा नाव असलं पाहिजे. आणि या स्कॅनरवर जर तुम्ही स्कॅन केलं तर तुम्हाला सिंजंटा बायोलॉजिकल हे नाव येईल. तर याच नावाची आपण मागणी केली पाहिजे. आणि फेरलिन 6%वालं फेरस बऱ्याच कंपनीचं आहे, परंतु फेरलिन जे आहे हे आपल्या जास्त pHमध्ये सुद्धा काम करते. याच्यामध्ये जो काही इदा फॉर्म्युलेशनचा आहे ऑर्थो फॉर्म्युलेशनमध्ये आहे, जास्त हेवी तुमच्या याच्यात जर pH असेल तिथंसुद्धा काम करते. तर फेरलिन नावानंच मागायचं. आणि जे काय आपण मास्टर 20-20 जे खत आहे ते का द्यायचं, कारण ते सोडियम क्लोराईड फ्री आहे. ते खत आपण जे आहे इमिजिएट लागू पडणार आपल्या झाडाला आणि झाडाची बऱ्यापैकी ग्रोथ होणार. जर खतात आपण मायक्रोरायझा दिला नसेल तर तुम्ही ड्रिपनं मायक्रोरायझा देऊ शकता. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.